गेले चार दिवस पडत असलेल्या अतिवृष्टीमुळे पवना नदीने रौद्ररूप धारण केले आहे. अजूनही धरण पूर्ण क्षमतेने भरले नसले तरी आता नदीकाठी असलेल्या झोपड्यांमध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. धरण भरल्यानंतर जो विसर्ग सुरू होईल त्यानंतर या भागाची अवस्था खूप दयनीय होईल. त्यामुळे महानगरपालिकेने खबरदारीचा उपाय म्हणून या झोपडपट्टीवासियांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करणे गरजेचे आहे. नाहीतर रात्री असाच पाऊस सुरू राहिला तर नक्कीच जीवितहानी होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. समाजसेवक मारुती भापकर यांनी आपला आवाजशी बोलताना नेमकं काय म्हटलंय हे आता पाहूयात. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
काल संध्याकाळपासून आता पाच वाजलेले आहेत. पाच वाजेपर्यंत अतिवृष्टी पुणे जिल्ह्यामध्ये होती. पवना डॅमपासून ते पिंपरी चिंचवडपर्यंत ही अतिवृष्टी झाल्यामुळे पवना नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि पिंपरी काळेवाडी परिसरामध्ये नदीलगतच्या ह्या काही झोपड्या आहेत त्या पाण्याखाली जायला सुरुवात झालेली आहे. खरं तर या ठिकाणी हा पिंपरी भागाचा झोपडपट्टी भागाचा हा परिसर आहे. या ठिकाणी लोक राहतायत, लोक त्या ठिकाणी दिसतायत आणि अशा स्थितीमध्ये पाणी वरवर येत चाललेलं आहे. अशा स्थितीमध्ये महानगरपालिकेच्या प्रशासनाने सतर्क होऊन या लोकांचं स्थलांतर करणे आणि त्यांची कुठेतरी राहण्याची योग्य ठिकाणी व्यवस्था करणे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणे, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था करणे अशा प्रकारची प्रक्रिया दरवर्षी महानगरपालिका करत असते. यावर्षी देखील महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याची गंभीर दखल घेऊन अग्निशामक विभाग, आरोग्य विभाग, इतर कर्मचारी सतर्क करावेत आणि हे जे काही रौद्र रूप पवनेने धरलेलं आहे त्या संदर्भात या लोकांच्या जीविताला धोका आहे, यांची लहान लहान मुले संकटात आहेत, त्यांचं लवकरात लवकर स्थलांतर योग्य ठिकाणी करून त्यांची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे लावावी अशा प्रकारची आमची विनंती आहे.